News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
रसायनीत आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त पिल्लई कॅम्पसमध्ये कार्यक्रम. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त रसायनी मोहपाडा येथील पिल्लई एच ओ सी कॉलेजच्या सहकार्याने हार्टफुलनेसच्या वतीने गुरुवार दिनांक एकोणीस जून रोजी शांतता, जागरूकता व परिवर्तनासाठी शेकडो विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत पिल्लई ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन व केंद्र सरकार यांच्या कॉमनवेल्थ कौन्सिल यांच्या एक विद्यार्थी यांना बुद्धी, कौशल्य, खेळ आणि इतर कार्यक्रमाद्वारे सक्षम करण्यासाठी सामंजस्य करार झाला. यावेळी योग तज्ज्ञांचे योग सत्र, मार्गदर्शन, प्रेरणा आणि उन्नतीसाठी तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. पिल्लई ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन्सने इंग्लंडमध्ये मुख्यालय असलेल्या प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय संघटनेसोबत प्रभावी युवा विकास उपक्रम आणि जागतिक सहकार्य सुरू करण्यासाठी सामंजस्य करार केला आहे. हा ऐतिहासिक क्षण आहे. या कार्यक्रमासाठी भारत सरकारच्या युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाच्या अंतर्गत माय भारत युवा विभाग आणि खेलो इंडिया यांच्याशी देखील सहकार्य केले आहे. या कार्यक्रमास vice chairman C Y C M Gurdeep Singh Hora, माय भारताच्या सोनिया देशमुख, प्रमुख पाहुणे चिनू क्वात्रा यांच्यासह डॉक्टर निवेदिता श्रेयांस, रसायनी पिल्लई जनसंपर्क डॉक्टर लता मेनन, डॉक्टर जगदीश बाकल, डॉक्टर केतन वीरा, डॉक्टर रिंकू शांतनू, सुचित्रा सयाजी, मनिता पाटील, अमोल मांगे आदी शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन पिल्लई ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या डॉक्टर निवेदिता श्रेयांस यांनी केले.
We are also going to sign an M O U with Commonwealth Youth Council. आप सब कॅम्पसमध्ये, महात्मा एज्युकेशन सोसायटीच्या कॅम्पसमध्ये खूपच आनंदाचा दिवस आहे, कारण का आम्ही एक एक हिस्टॉरिकल एम ओ यू आज आम्ही साईन केला आहे. तो M O U Pillai group of इन्स्टिट्यूशन्सच्या colleges आणि कॉमनवेल्थ युथ काउन्सिल जी इंटरनॅशनल बॉडी आहे आणि ज्याचं हेडक्वार्टर्स लंडनमध्ये आहे, त्यांच्याबरोबर एक करार आज साईन केलेला आहे. आणि we are very happy to say की आमच्याकडे आज पिल्लई एच ओ सी कॅम्पसमध्ये त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह आले आहेत कॉमनवेल्थ युथ काउन्सिलमधले. खूपच डायनॅमिक गुरदीप वोरा इकडे आहे, जो जे व्हाईस चेअर आहेत कॉमनवेल्थ युथ काउन्सिलचे. पार्थ आहे, he is a member of Commonwealth Youth Council, and we have Sonia Deshmukh here. She is also a part of Commonwealth Youth Council and she is also representing My Bharat, the Ministry of Youth Affairs and Sports. And I also happy to say we have a very, very special uh, guest here, Chinu Kwatra, who is a very well-known environmentalist, young environmentalist of India, and he is a pioneer in cleaning the beaches all over India, and he has taken this initiative with youth. So we have such a dynamic uh, group of young uh, uh, people here at the campus, and uh, I would request Gurdeep to throw some highlight कि हमारे इस एम ओ यू से हमारा क्या क्या होने वाला है पिल्लई कॉलेज और कॉमनवेल्थ के साथ में. और उसके साथ में और एक खुशी की बात यह है कि हम लोग योगा डे भी आज मना रहे हैं. एम ओ यू का कारण है हार्टफुलनेस इंस्टीट्यूट, जिन्होंने हमें कॉमनवेल्थ यूथ काउंसिल से मिलाया. तो बस मेडिटेशन, योगा और कॉमनवेल्थ यूथ काउंसिल से बढ़िया और क्या होगा.
Congratulations Pillai Group of Institutions, Mahatma Education Society के इतना अच्छा आपने भी इनिशिएटिव लिया कि इंटरनेशनल ऑर्गेनाइजेशन का कोलैबोरेट करना है और आपको अपने बच्चों को you know actually बहुत अच्छी मतलब इंटरनेशनल एक्सपोजर देना या दुनिया क्या कर रही है तो हम अपने बच्चों को वहाँ तक कैसे पहुँचा सके, तो पहला स्टेप एक्चुअली लिया है। इसमें we will actually try कि हर महीने एक एक इवेंट्स हो, अलग अलग टॉपिक्स पे हो, कोई इंटरनेशनल स्पीकर्स आ सकते हैं, कोई इंटरनेशनल मिनिस्टर्स आ सकते हैं, क्या हम इंटरनेशनल कॉन्फ्रेंस करा सकते हैं, तो ये सारा कुछ। And the best part is eight thousand students here, then Pillai camp, then Panvel campus, तो this is like बहुत अच्छा हो गया। And then now I actually congratulate everyone.
Collaborate with you. It it is going to be a very very uh, intensive and expressive uh, activity. Yes, activity that on Yoga Day all of us will be here practicing mental health and well-being, and I'm just excited to be a part of it.
Have Commonwealth, we have Pillai, we have a big pool of youth uh, here gathered today for the Yoga Day event. So uh, we have this My Bharat portal, an initiative by the Ministry of Youth Affairs and Sports. So our target today will be to uh, make the Pillai group of students register on this My Bharat portal so that they get the exposure of all the initiatives and the activities that are uh, being conducted by the ministry.
और आज यूथ और योगा दोनों साथ में मिले हैं पिल्लई कॉलेज में, एंड एट थाउजेंड यूथ अगर एक साथ खड़े हो जाए तो शायद हम बॉर्डर पे भी धमाका कर सकते हैं। तो अ, उसी उसी जोश के साथ आज हम यहाँ पे साथ में आए हैं। And thank you so much Nivedita ma'am, Gurdeep भाई, Sonia, Suchit, Saurabh and all the teammates who helped me to be here and who guided me to be here. So I am very honored to be here today and hope to work with this youth uh, at a national level and at an international level. Uh, विकसित भारत की ओर इस यूथ को लेके जाएंगे।
कॅम्पसमध्ये आमचे स्टुडंट्स बऱ्याच ॲक्टिव्हिटी नेहमीच दरवर्षी करत असतात, वर्षभर करत असतात आणि हे सी वाय सी बरोबरचं जे आमचं हे नवीन असोसिएशन तयार झालेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळेच हेड्स, आमचं कॅम्पस पूर्ण एक्सायटेड आहे, कारण now this will give a very new dimension to our activities. This will this actually beginning of a new chapter of activities for students in this campus, and we all are looking forward to it. Thank you.
So these are some of the steps which requires good amount of balance, and that's going to be the right thing. So what? Okay. Then you can bend on to the better that we on your right. I give a towards right. One, two, three, four, five.